हाय, मला काय वाटतं, माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे ना, ती म्हणजे कंटाळा. सकाळी झोपेतून उठलं, येतो कंटाळा. ब्रेकफास्टला जायचं म्हटलं तरी येतो कंटाळा. आंघोळीला जायचं म्हटलं तरी येतो कंटाळा. जॉबला जायचं म्हटलं तरी येतो कंटाळा. जॉबवरती काम करायचं म्हटलं तरी कंटाळा येतो. आणि जॉब सुटल्यानंतर पुन्हा वापस यायचं, तो पण खूप मोठा कंटाळा. त्याच्यानंतर जेवण करायचा कंटाळा. पण जेवण नाही केलं तर मी सुगडी बुगडी होऊन जाईल आणि मी चांगली नाही दिसणार, ह्याचं ऑब्सेशन. त्याच्यानंतर जर मी घरी आले, घरात मोबाईल यूज करून कंटाळा. आता मला माहिती आहे, थोडासा मेकअप केला, थोडासा काजळ घातलं, लायनर लावलं, लिपस्टिक लावली, केस मोकळे सोडले आणि थोडासा टचअप केला तर मी छान दिसेल आणि रील बनवेल. पण त्या गोष्टीचासुद्धा कंटाळा, म्हणून स्नॅपचॅटचा एक फिल्टर लावून मी रील बनवते आणि त्या रीलमध्ये एडिट करायचा पण मला कंटाळा. आणि माझ्या आयुष्यात फुल ऑफ कंटाळा आहे, कंटाळाच कंटाळा आहे. आणि हा शब्द ऐकूनसुद्धा मला येतो कंटाळा. सो बाय बाय, नाहीतर तुम्हाला पण येईल कंटाळा.